नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत टॉप टेन घडामोडींचा. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांना आरोपींनी फायटरने मारून लोखंडी रॉडनं संतोष देशमुख यांच्या अंगावर अनेक फटके मारण्यात आलते. प्रचंड मारहाण करण्यात आल्यानंतर संतोष देशमुख तहानेने व्याकुळ झालते. तेव्हा आरोपींना त्यांनी पाणी मागितल्यानंतर त्यांच्या तोंडात आरोपींनी लघवी केली. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना जामीन मिळालाच नाही पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांची राखच बाहेर आली पाहिजे. वाल्मिक कराड आणि त्यांचे साथीदार आता सुटले तर भविष्यात त्यांची लॉरेन्स बिश्नोई सारखी दहशत निर्माण होईल, असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलंय. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर बोलताना अंजली दमानिया म्हटल्यात की एस I T रद्द करण्यात यावी, बीड जिल्ह्यातील अधिकाऱ्यांसाठी हॉटलाईन बनवण्यात यावी. बीडमधून तक्रारीचे अनेक कॉल येत आहेत, त्यासाठी तक्रार नोंद करून बीडमधले आर्म्ड लाईन्स रिव्ह्यू करण्यात यावे, अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. त्यांनी बीडमधील हत्या प्रकरणात ठोस पाऊल उचलत कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासह नागपूर आणि शिर्डी विमानतळावरचे काम गतीने करून दिलेल्या मुदतीत पूर्ण करावेत, अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्यात. सह्याद्री अतिथीगृह येथे आयोजित राज्यातील सर्व विमानतळाच्या बांधकाम प्रगतीच्या कामासंदर्भात आढावा बैठकीत त्यांनी या सूचना दिल्यात. यावेळी केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रमुख उपस्थिती होती. पश्चिम वाहिनी नद्यांचे पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली हाती घेतलाय. हा प्रकल्प यशस्वी करून सुमारे बावन्न टी एम सी पाणी उपलब्ध केलं जाणार आहे. या प्रकल्पासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पाठबळ असून युद्ध पातळीवर हे काम हाती घेण्यात आलंय. पुढील तीन ते चार वर्षात ते मार्गी लागेल असा विश्वास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. थंडीच्या लाटेमुळे फुफ्फुसांशी संबंधित आजारांचा धोका वाढला असून सध्या या लक्षणांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण चीनमध्ये पसरणारे नवीन विषाणू एच एम पी व्ही मध्ये अशीच लक्षणे आहेत. हे देखील फुफ्फुसांच्या संसर्गाचा आजार असून या नवीन विषाणूच्या प्रसाराचा अंदाज वर्तवला जातोय. अशा संसर्गजन्य आजारांपासून बचाव करण्यासाठी आरोग्य विभागाने तातडीची पावले उचलावीत अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी आपल्या पदाचा सोमवारी राजीनामा दिलाय. सरकारवर आणि वैयक्तिक पातळीवर झालेल्या टीकेमुळे हा निर्णय घेतल्याचं जस्टिन ट्रुडो यांनी सांगितलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आता त्यांचा उत्तराधिकारी कोण होणार अशी चर्चा सुरू झाली.
आसाममधील दिमा हसाओ जिल्ह्यातील कोळशाच्या खाणीत मोठी दुर्घटना घडली. तीनशे फूट खोल कोळशाच्या खाणीमध्ये पाणी शिरल्यामुळे नऊ कामगार अडकलेत. मेघालयाच्या सीमेजवळ उमरगसो शहरामध्ये कोळशाची ही बेकायदेशीर खाण आहे. कामगारांना वाचवण्यासाठी बचाव कार्य सुरू करण्यात आलं. मात्र या खाणीची अंतर्गत संरचना गुंतागुंतीची असल्यानं बचाव कार्यामध्ये अडचणी येत असल्याचं सांगण्यात येतंय. राज्यात गुन्हेगारी, अल्पवयीन मुलींवर होणारे अत्याचाराचं प्रमाण वाढलं असून राज्यात कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न पडलाय. दरम्यान मुंबईमधील एक अल्पवयीन मुलीला रिक्षावाला अश्लील इशारा करत असल्याचं लक्षात येताच नागरिकांनी रिक्षावाल्याला बेदम चोप देत अर्धनग्न अवस्थेत त्याची धिंड काढत काशिमीरा पोलीस ठाण्यात नेल्याची घटना घडली. गेल्या आठवड्यापासून राज्यात तापमानात चढ उतार पाहायला मिळते. अवकाळी पावसासाठी हवामान पोषक होतं. आता पुन्हा गारठा सुरू झाला असून तापमानात दहा अंशाच्या खाली जात आहे. दरम्यान आता पुन्हा अरबी समुद्रात आर्द्रता वाढली असून मध्य Maharashtra त चक्राकार वारे सक्रिय झाल्याचं सांगण्यात आलंय. दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेत दक्षिण आफ्रिकेने पाकिस्तानचा व्हाईट वॉश केलाय. सेंचुरियन मधील पहिला सामना दोन गडी राखून जिंकल्यानंतर दक्षिण आफ्रिकेने दुसऱ्या कसोटीत पाकिस्तानचा दहा गडी राखून पराभव केला असून पाकिस्तानच्या या पराभवासह टीम India ला मोठा धक्का बसलाय. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या कसोटी मालिकेत टीम India ला एक तीन असा पराभव स्वीकारावा लागला होता. या सर्व मालिकेमुळे I C C कसोटी क्रमवारीत मोठा बदल झाल्याचं कळतंय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.